नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोंढवा बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं तसेच सर्वपक्षीय नागरिकांच्या वतीनं मंगळवार दिनांक 27 मे 2025 रोजी कोंढवा बुद्रुकमधील वारंवार खंडित होणाऱ्या तसेच अपुऱ्या वीज पुरवठा संदर्भात माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदर कामठे यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन करून निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये प्रामुख्यानं कोंढवा बुद्रुक गावठाणचा मागील काही दिवसांपासून सातत्यानं वीज पुरवठा खंडित होतोय. वीज पुरवठा व्यवस्थित होत नसल्यानं अनेक नागरिकांची महत्वाची कामे रेंगाळत असून विजेच्या लपंडावामुळे घरातील विद्युत उपकरणांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कोंढवा बुद्रुक येथील वीज पुरवठा कार्यालयाकडून नागरिकांच्या तक्रारींची दखल न घेणं, नागरिकांचे फोन न उचलणं, नागरिकांशी उद्धट बोलणं इत्यादी संदर्भात तसेच कार्यालयाकडून वीज बिल न भरल्यास लगेचच वीज पुरवठा खंडित करावयाची कारवाई केली जाते. वीज पुरवठा सुरळीतपणे करणं ही आपल्या कार्यालयाची जबाबदारी असून त्याची कार्यवाही आपल्या कार्यालयाकडून होत नसल्याचं कोंढवा बुद्रुकमधील अनेक नागरिकांच्या लक्षात आल्याचं दिसून येत आहे. आपण लवकरात लवकर कोंढवा बुद्रुकचा वीज पुरवठा व्यवस्थित करावा, अन्यथा आपल्या कार्यालयास टाळे ठोकण्यात येईल, असा इशारा या निवेदनाद्वारे कोंढवा बुद्रुकमधील ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आलाय. निवेदन स्वीकारताना अभियंता श्रीकांत अवचार, कोंढवा बुद्रुक यांनी येत्या 5 दिवसात कोंढवा बुद्रुक परिसरातील वीज पुरवठा सुरळीत करण्याची व्यवस्था करण्यात येईल असं लेखी आश्वासन दिलं. सदर प्रसंगी गणेश कामटे, रोहन कामटे, सुखदेव लोणकर, बैजू वाघ, विनायक कामटे, अमित जगताप, राहुल कामटे, चिंतामणी जगताप, अमित कामटे, सुनील दळवी, भरत पांगारे, अभिषेक तिरकुंडे, आकाश कांबळे, किरण शिंदे, तात्या कामटे, स्वप्नील कामटे, बाप्पू वाळुंजकर, राजू मरळ, कालिदास जगताप, माणिक जगताप, सोमनाथ कामटे तसेच कोंढवा बुद्रुक भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.